सो आता वाज
चला, कुठे जातो आपण?
<laughs> तू पार्टी देतोय मला आज.
तर आम्ही नवीन फोन घेतला, त्याची ही आजची ट्रीट दीपाली मला देते.
<laughs> हे कधी डिसाईड झालं? तू घरून निघायच्या आधी बोलला की मी खाऊ घालतो. हा.
दीपाली ट्रीट देत आहे मला. तर बघा काय खाऊ घालते ती मला रात्री 11 वाजता.
चालेल. चालेल.
ही छोटी ट्रीट आहे, मिनी ट्रीट आहे. ओके.
हा, मिनी ट्रीट मी देते, मग नंतरची तू देशील. आणि हिला बघा किती मजा येते. झोपायचं नाहीये का तुला? ओके, तर आजची ट्रीट काय खाशील हे सांगून द्या आधी.
ते तुझ्याच आवडीचा खाऊ. बघ, हे नाही आणली का?
काय नाही आणली?
नाही आणली.
बाहेर खूप पाऊस आहे, म्हणजे लिटरली आज पूर्ण दिवस पाऊस होता.
जा लवकर घेऊन बसते
येस, आजा, कमी.
पाऊस. थंडी झाला ना तो, मग काही टेन्शन नाही.
बरोबर आहे.
तसंही टेन्शन नाहीच आहे, बट स्टील.
आणि जियाना आज आईबाबांकडे गेली होती आणि ती आज इतकी ऍक्टिव्ह आहे because ना ही तिथे जेव्हा पण जाते त्यांच्याकडे 2-2 3-3 तास झोपते आईबाबांकडे, आणि घरी आली की ही दिवसात ना अर्धा तास पण झोपत नाही, त्याच्यामुळे ती करते चिडचिड. पण मला कधी कधी असं वाटतं ना प्रणव की खरंच पाळणाच बांधून घ्यावं.
पण हा, म्हणजे दुपारची झोप होते चांगली आणि कसं आहे, ब्रेन डेव्हलपमेंटसाठी बाळानी जास्तीत जास्त झोपलेलं चांगलं असते.
तेच बरोबर आहे.
आणि जियाना थोडी कमी झोपते, बट तिची जी नाईटची जी झोप आहे ती रात्री 10-11 पासून जी झोपते ती सकाळी 9:30-10ला उठते.
म्हणजे आम्हाला तिला रात्री फीड पण नाही करावं लागत काहीच. एकदा ती 10ला दूध पिऊन झोपली बॉटल तिच्या बॉटलभर की ती दुसऱ्या दिवशी 10ला उठते आणि म्हणजे ती छान झोपते रात्री. जेव्हापासून ती फूडवर शिफ्ट झाली तेव्हापासून तिचं हेच रुटीन आहे, ती कधीच आम्हाला रात्री जागवत नाही.
पण बाळांची जास्तीत जास्त झोप झालेली ही बरी असते त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी सुद्धा आणि आपल्याला पण थोडा मी टाइम मिळतो, <laughs> तो इम्पॉर्टंट आहे.
हा हा नो आराम मिळतो. एनिवेज,
कारण हे डेली रुटीन असतं, तर डेली रुटीनमध्ये थोडा वेळ दुपारून स्पेअरमध्ये हवा, तर पाळणा is the best option.
जर पॉसिबल झालं तर आम्ही नवीन घरी नक्कीच त्या हुक लावू आणि <laughs> दोरीचा पाळणा लावू, because ही कशी म्हणून झोपत नाही. सो हा खूप मोठा कन्सर्न आहे आम्हाला की ही झोपत नाही म्हणून.
त्यामुळे ती पाळणा नसल्यामुळे पण आई बाबांकडे आरामाला जाते.
जाते बोलतातच असे की तिला आरामाला पाठव.
<laughs>
<laughs> मज्जा येते त्यांची खरंच. आणि हे काय घेतलंय तुला? डॅडा मारेल नाही का?
ओ.
मग काय खायचं?
<laughs>
तुला नाही मिळणार आहे.
बघ.
सो युजली आम्ही 7-7:30 पर्यंत जेवण करून घेतो रोज डेली, आमचं होऊन जातं तेव्हा. त्याच्यामुळे पण आता थोडं ना आमचं चेंज झालेलं आहे सगळं रुटीन. रात्री 1 वाजता आम्हाला झोपायला, because editing असते, ही झोपल्यानंतर मी एडिटिंग करते, म्हणून मग काय होतं ना की रात्री 12-1ला आम्हाला भूक लागते. <laughs> नाही प्रणव?
राईट.
तो डेझर्टोमध्ये पण अनफॉर्च्युनेटली शॉप बंद झालेला आहे.
विचारू का? हा आ आ
अच्छा अच्छा अच्छा.
हा जियाना, ए जियाना, हे बघ. आ जियाना. तर पुलावचा ऑर्डर दिलेला आहे.
सो इथे पुलाव आणला आहे.
हात नाही लावू, हात नाही लावू.
तुला नाही मिळणार आहे बेबी. चला आता मग झोपायचं नाही का? 12 वाजले ना. हा नाही. आणि हे बघा रात्री 12 वाजता. Yeah, give it back. Yes, thank you. No. Pranati काय करत आहे? जियाना,
जियाना, फोन नो ना बेटा.
जियाना,
Give it to me, thanks.
पण जियाना त्याला हातच नाही लावायचं, कळलं का?
फोनला हात लावायची परमिशन तुला नाही आहे. मोठी हो, अभ्यास कर छान, त्याच्यानंतर फोन, अदरवाईज नो.
ना सगळे लाड पुरवेल तुझे, पण हे फोन वगैरेचे नाद नको. हा हा.
The next morning.
आज आहे फ्रायडे आणि जी माझे सगळे घरचे कामं झालेली आहे. माझा स्वयंपाक झाला, आमचा ब्रेकफास्ट झाला. आज आम्ही थोडं लेट उशिरा उठलो, कारण की काल रात्री आम्हाला झोपायला 2 वाजले. आणि आता मी बाहेर निघत होती तर मी जियानाला पण घेऊन जाणार होती, पण जियाना आत्ता जस्ट मी तिला दुधाची बॉटल दिली आणि ती झोपली. तर नेमकं मग आता ते पॉसिबल नाही आहे की तिला घेऊन जाणं, म्हणून मग मी आता जाते आहे. आणि मला जियानासाठी काही फ्रूट्स आणायचे आहे. जियानाची D3चं मेडिसिन्स वगैरे संपलेले आहे, तर मी ते वगैरे सगळं घेऊन येईल. आणि ऑन the way मी मध्येच रोशिताला पण भेट देईल, कारण की बरेचसे दिवस झाले, मला वाटते सॅटर्डेला आम्ही भेटलो होतो, लास्ट सॅटर्डेला, तेव्हापासून आमची भेट पण नाही झालेली आहे.
आर्किटेक्ट आहे भंडाऱ्याचा प्रणय, त्यांनी एस्टिमेशन पाठवलेलं आहे. सो ते पण मला ऋषितेबरोबर डिस्कस करायचं आहे की काय टाकायचं, काय मायनस करायचं. सो because budget खूप जास्त सांगितलं आहे त्यांनी, जेवढं आम्ही एक्सपेक्ट केलं होतं त्याच्यात डबल सांगितलेलं आहे, तर काही गोष्टी मायनस करावं लागेल. तर मी आता जाऊन येते प्रणव. जियाना उठली की प्लीज तू तिला थोडंसं बघून घेशील. मी लवकरच येते अर्ध्या तासात.
ठीक आहे ना. माझे आता सकाळून मी अर्ली कामं स्टार्ट केले, तर प्रोबेबली फ्रायडे नाईट आहे, तर <laughs> मी लवकरच माझे सगळे कामं रॅपअप करतो आणि जी ब्युटिफुल इव्हिनिंग आहे त्यासाठी मी माझा वेळ काढून ठेवतो.
ओके, चला.
तर ठीक आहे, जा तू व्यवस्थित जा आणि लिस्ट लिस्ट लिहून घे सगळे, म्हणजे माहिती आहे तू विसर, फोटो काढून घे त्याचा.
येस, चल मग. लिहिलेली आहे ना. चालेल. आमच्या फ्रीजवर इन्व्हेंटरी लिस्ट लावून ठेवलेली आहे, because काय होतं ना की जेव्हा आम्ही नेमकं शॉपमध्ये जातो, आम्ही नेमकं सगळं विसरून जातो आणि जे घ्यायचं आहे ते तर घेऊन येत नाही, पण जे नाही घ्यायचं आहे ते एक्स्ट्राचं सामान सगळं घेऊन येतो. म्हणून आम्ही हे सगळं मेंटेन करतो, जेणेकरून मग जो जो व्यक्ती बाहेर जाईल, जर मी जाईल तर मी त्याची फोटो काढून घेऊन जाते आणि त्या लिस्टमधनं ते सगळं सामान घेऊन येते. सो मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा तुम्ही पण आपल्या घरी इन्व्हेंटरी कशी मॅनेज करता. तर इथे सगळ्यात आधी मी गाडीमध्ये हवा भरली, मग त्याच्यानंतर मी मेडिकल शॉपमध्ये गेले आणि मग तिथनं जियानाचे जे मेडिसिन्स होते, मला जे घ्यायचे होते, जे संपलेले होते, ते मी घेऊन घेतले इथनं. इकडे पोहोचलेली आहे. चला तर मग बघूया विहिका आली असेल आता.
Oh my God.
कशी घाबरली मम्मा तुझी. आणि हे काय केलं हे? हा बाप, म्हणजे ते बघितल्याबरोबर मी माझा कॅमेराच ठेवून दिला.
Picnic आहे पिकनिक.
विका काय
चालू आहे आज घरी.
हे पिकनिक पिकनिक आहे का बाबा?
हा.
सो इथे रोशुताईने आज बनवलेलं आहे कढी, वरण, पोळी आणि कशाची बरबटीची भाजी. ओके, आणि आधी ते घर क्लीन कर तू, चल. ते मेस क्रिएट केलेलं आहे ना, चल साफ करते. हो, नाही तर मी अमू डॅडीला फोन करेल. येस, सो आता आम्ही इथे जेवण करून सो मी घरी परत आलेली आहे आणि मला प्रणवचा कॉल आला होता की जियाना पण उठलेली आहे. तर आता बघू जियानाचे काय रिॲक्शन्स असतात. तिचा आवाज आलाय. हा,
Welcome.
अरे बापरे, कुठे
तिथे तशीच उभी राहा.
तू? आणि हे काय केलं घराला? हा, तिकडे विका दिदीने पण असंच घर करून ठेवलंय आणि तू पण का फेकलं हे? हा होय, बघा बघा तिचे प्रयत्न बघा हा आता.
चल घेऊन बाहेर गेट लावतो.
अगं
1:30 वाजतापासून उठली आहे.
मी तुला रेडी का केलं माहितीये? आपल्याला बडी मम्माकडे जायचं होतं आणि तू झोपून गेली वेळेवर. बघ आनंद बघ तिचं. कधी उठली ती?
1:30 वाजतापासून.
मग वापस झालं.
करूच देते का काम तू?
होय होय.
1:30, 2:30, 3:30.
म्हणजे माझ्यासोबत काय झालं माहिती आहे? मी पहिले मेडिसिन घेतली आणि रोशुताईकडे गेली आणि आता जेव्हा तू मला बोलला येते तर सेल घेऊन ये, तर तेव्हा मग माझ्या लक्षात आलं, अरे हिची मेडिसिन तर मी घेतल्याच नाही, तिथे टेबलवरच ठेवल्या. म्हणून मग मी तिथून परत गेली.
मनीष नगरला गेली? अपोलो.
हां, नाही नाही, बेसाला रे, आपल्या जिथे इथं हॉस्पिटल आहे तिथे गेली आणि मग तिने त्या मेडिसिन साईडलाच ठेवल्या. सो प्रणव इथे आता त्याचे कपडे बघतोय. फेकू नको, हळूहळू बघ. आणि हिचं काही वेगळंच सुरू आहे. जियाना, होय,
असेल का दुपारी?
का ओरडते तू अशी? तुला आम प्रणव, कपडे सगळे फेकू नको रे.
ठीक आहे, तू बघ, मी पकडून राहतो.
कशी ओरडते जियाना? असं ओरडायचं नाही बाळा.
ओरडायचं नाही बा, गळा खराब होतो.
सगळे तुला काय म्हणतील जियाना? बघ, जियानाचे नवीन नवीन कपडे ठेवले मी आज, जे तिला आता होत नाही तसे कपडे ठेवले. होईल का प्रणव तिला आता हे?
काय 12-20?
नाही, साईज नाही हे. मम्मी नेपाळवरून घेऊन आली होती, तेव्हा घेऊन आली होती. बघ ना फुल पॅन्ट है ना, मी म्हणूनच ठेवला.
हा नाही, लॉंग होईल दुपारी, लॉंग होईल. तर पॅकिंग चालू आहे आमची. ते क्लिप लावून ठेवावं लागेल ना तिथेच एंडला.
नाही, आपण कॅरी करू ना सोबत, ते हरवून जातील बेटा तसे.
ओके, बर,
एक सेकंड.
त्याला गोल फिरवावं लागेल.
जियानाची लुडबुड चालू आहे.
थ्रेड्स आहेत तिथे. हां, झालं हे कॉम्प्रेस्ड पूर्ण व्हॅक्यूम, त्यातली एअर पूर्ण निघाली.
सो तर आम्ही हे नेहमीच प्रत्येक टूरला आम्ही असंच करतो की आम्ही डे वाईज आमचे कपडे अरेंज करतो. जसं ती प्रणव आणि मी ट्रॅव्हल करायचं तर डे वनला आम्ही दोघं काय घालणार आहे हे एका बॅगमध्ये, डे टूला आम्ही काय घालणार आहे ते एका बॅगमध्ये. आता जसं जियाना ॲड ऑन झालेली आहे तर डे वनला आम्ही तिघांचे कपडे सोबत ठेवलेले आहे. डे 1, डे 2, डे 3 आणि डे 4 असे आम्ही कपडे आणि त्याच्यावर आम्ही अशा हां, जसं आम्ही हे बघा इथे चिठ्ठ्या लावलेल्या आहेत की डे 1, डे 2, डे 3, डे 4. म्हणजे तिथे गेल्यावर खूप सोपं पडतं की बॅग उघडा, त्याच्यावर काय लिहिलेलं आहे आणि घाला, जेणेकरून खूप टाइम सेवर आहे. हे जी प्रोसेस आहे, इथेच आम्ही इथेच डिसाईड करतो. म्हणजे आम्ही आयटनरी चेक करतो आणि आम्ही कुठे जाणार आहे डे 1ला, त्याच्या अकॉर्डिंग आम्ही कलर कपडे चूज करतो आणि मग त्याच्या अकॉर्डिंग बॅग पॅक्स करतो. सो आमचे हे 4 डेजचं झालेलं आहे. आता रिमेनिंग क्लॉथ्स आहे, आता आम्ही ते पण मी पॅक करून घेते.
A few moments later.
भरपूर वेळ झोपली ती, तर त्यामुळे थोडी उठल्यावर, लवकर उठवलं तिला, त्यामुळे थोडी क्रँकी झाली.
बर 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 काय झालं?
काय खाते बाळा? काय खाते?
वरण भात, वरण भात खाते डॅडा.
डिनर चालू आहे तुझा?
मी वरण भात भाजी खाते डॅडा. सो आम्ही जियानाला वरण भातच फक्त देत नाही, त्याला प्रत्येक जी कोणती भाजी घरात बनली असते ती भाजी थोडीशी टाकतो आणि देतो, जेणेकरून तिने तिखट खाल्लं पाहिजे म्हणून. ते प्रॅक्टिस आता जरा सुरू आहे. पण ती खाते. स्टार्टिंगला थोडं नाटक केले तिने, ती पण नाही खायची, तिला तिखट वाटायचं, पण आता ती खाऊन घेते, तिला सवय होते हळूहळू. टमाटर बडे मजेदार, हो टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे मजेदार, हो टमाटर बडे मजेदार.
टमाटर.
सॉन्ग आहे. थोडी क्रँकी झाली की आम्ही लगेच हे गाणं लावतो, ती एकदम हॅपी होऊन जाते. है ना, है ना सिया ना? परत लावू म्हणते, परत ते एकचदा लागतं, है ना डॅडी? आहा टमाटर बडे मजेदार, टमाटर बडे मजेदार, हो टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे मजेदार, हो टमाटर बडे मजेदार.
चला तर आम्ही आता वॉकला जातोय जियाना. तर थोडा वेळ वॉक करू आम्ही 10-15 मिनिट आणि त्यानंतर आज आहे फ्रायडे नाईट, तर आज डेफिनेटली आम्ही मूवी बघू. लास्ट टाइम पण मी सांगितलं होता, सेक्टर 36 बघितला होता, तर आज बघूया कुठली मूवी बघू आम्ही. सो तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. काय म्हटलं?
मी म्हटलं किती दिवस झाले, असं वाटतं की किती दिवसानंतर वॉक करायला निघालो.
येस.
निघालो असेल आपण ऑलमोस्ट 1 मंथ नंतरच आलो.
चला तर आमचा वॉक झालेला आहे, पाय दुखलेले आहे, जियाना पण थोडी झोपी आलेली आहे.
टायर्ड?
ती सवय नाही राहिली ना आता, त्याच्यामुळे थकली.
स्टॅमिना कमी झाला. चला जियाना.
नाही, तुला फिरायचंय बाळा.
कसं वाटत आहे जियाना? तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. बाय बाय जियाना, बाय कर, बाय कर. बाय.